नमस्कार मित्रांनो, Kitchen with Komal या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाला पनीर. मसाला पनीर बनवण्यासाठी वाटणामध्ये लागणारं साहित्य: 4 मिरच्या, छोटं अद्रक, 1 टोमॅटो, चक्रीफूल, दालचिनी, मिरे, खसखस. 2 कांदे कट करून सर्व भाजून घेतलं. त्यामध्ये कोथिंबीर, लसूण, अर्धा चम्मच जिरे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार झालेलं आहे. पातेल्यामध्ये 3 पळी तेल टाकूया. तेल गरम झाल्यानंतर तयार केलेले वाटण टाकूया. तेल सुटेपर्यंत मसाला तेलामध्ये 2 ते 3 मिनिट होऊ द्यायचा. 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच घरगुती मसाला, 2 चम्मच लाल मिरची पावडर मिक्स करून घेऊया. 1 चम्मच मीठ घालून परत मिक्स करून घेऊया. कट केलेली शिमला मिर्च टाकूया. मिक्स करून वाटणाचं पाणी टाकूया. अर्धा चम्मच पनीर मसाला ॲड करूया. मिक्स करून पनीर मीडियम आकार कट करून फ्राय करून घेतले. ग्रेव्हीमध्ये पनीर ॲड करूया. मिक्स करून भाजी 5 मिनिट मंद आचेवर शिजवून घेऊया. तयार आहे आपली पनीर मसाल्याची भाजी. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank.